सेक्स करताना शरीरसंबंधांमध्ये कंटाळा येणार नाही, बोरिंग वाटणार नाही, यासाठी काय करता येईल? बऱ्याच जोडप्यांना हा प्रश्न सतावत असतो आणि मला तसं ते विचारतही असतात. लग्न झाल्यावर काही वर्षांनी मुलं झाली की रिलेशनशिपमध्ये ती पहिल्यासारखी तशीच जादू राहत नाही, कारण आपल्याला सवय होते आणि तोच तोच पॅटर्न कंटाळवाणा वाटायला लागतो. खूप वर्षाचं रिलेशन असेल तर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्ये सुद्धा असा प्रकार घडतो. पण यावर उपाय आहेत. फक्त काही छोटे बदल केले तर नक्कीच शरीरसंबंधांमध्ये तुम्हाला नाविन्य वाटेल, कंटाळवाणा वाटणार नाही. उदाहरणार्थ नेहमीच एकच पद्धती नाही तर वेगवेगळ्या पद्धती वापरून बघा, नवीन पोजेस ट्राय करा. कधीतरी शरीरसंबंधाची सुरुवात अचानक न करता रिलॅक्स मूड तयार करा. पार्टनरला मसाज द्या किंवा मसाज घ्या, तेल किंवा बॉडी लोशन वापरा. यामुळे टच सेन्सिटिव्हिटी वाढते आणि अनुभव अधिक रोमॅन्सवाला होतो. कधीतरी एकत्र आंघोळ करा, कधीतरी नव्या कपलसारखं बाहेरला डेटला जा, पार्कमध्ये हातात हात घालून फिरा. ही छोटी छोटी गुंतवणूक आहे ना, ती तुमच्या नात्यातील ओढ आहे ती कायम ठेवते. लक्षात ठेवा, सेक्स हा फक्त फिजिकल ॲक्ट नसतो, तर त्याच्यामध्ये इमोशनल कनेक्शन असतं. म्हणून तोच तोच रुटीन फॉलो करत राहिलात तर कंटाळा येईलच. थोडा एक्सप्लोअर करा, नवीन काही ट्राय करता येतं का बघा. तुमचं नातं कायम रोमॅन्टिक ठेवा. तुम्हाला या संदर्भात काही प्रॉब्लेम येत असतील, काही प्रश्न सतावत असतील तर त्यासाठी तुम्ही माझ्यासोबत कॉल बुक करू शकता. काउन्सिलिंगच्या माध्यमातून मी नक्कीच आपल्याला याबाबत मदत करेन.